विधिमंडळ अधिवेशनापूर्वी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याच्या हालचालींना वेग आला आहे यामध बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव जानमुद मतदारसंघाचे भाजपा आमदार संजय कुटे यांची वर्णी लागण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे संजय कुटे हे देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत निकटवर्ती आणि विश्वास म्हणून ओळखले जातात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळात संजय कुटे हे कॅबिनेट मंत्री होते आमदार संजय कुटे हे चार आमदार राहिलेले आहेत तर यावेळी देखील महायुतीच्या बुलढाणा लोकसभा निवडणुकीत खासदार प्रतापराव जाधव यांना जळगाव जामोद मतदारसंघातून सर्वाधिक मतांची आघाडी देऊन प्रतापराव जाधव यांच्या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा ठरला आहे तसेच रावेर मतदारसंघात आमदार संजय कुटे यांना पर्यवेक्षक म्हणून जबाबदारी दिली होती ती जबाबदारी त्यांनी व्यवस्थितरित्या पार पाडून भाजपाचे उमेदवार रक्षाताई खडसे यांना मोठ्या फरकाने विजयी केले आह एमसीए न्यूज मराठीकरिता संपादक राजीव वाढे जळगाव